सुंदरी सुंदरी बोल.
काय लावतील ये ना काय नाही बाबा, वाटाणा लिपस्टिक लावली आणि वाटाणा.
धुललंय पडली. धुललंय धुललंय.
तर जय शिवराय मित्रांनो, परत एकदा नवीन ब्लॉग. तर परत एकदा आम्ही जाणार आहेत आता तिकडे शोला Agri mohastav. तर तुम्ही लास्टपर्यंत बघा. मागचा ब्लॉग आवडला तर ते कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे मागचा ब्लॉग चालू आहे आपला, हे बघा, बघितला नसेल तर लवकर जाऊन बघा. इकडे फुल कॉमेडी केली मागच्या ब्लॉगमध्ये आणि या ब्लॉगमध्ये पण फुल कॉमेडी असेल.
त्या कसं आहे माहिती का?
तर मग तू खाल्लाय काय बोलते? तंबाखू टाकले तुम्ही. हे काय बाबा तंबाखू चावून का तू बाहेर फुका गेला तंबाखूचा. तर चला आता आम्ही चाललो तिघ जण, विक्रम, रोशन आणि बादशाह. चला मग भेटू तिकडे.
नाही.
तर मित्रांनो निघलो आता आम्ही जायला. 8 वाजलं, 7 पासून निघलोय. मी याला बोललो याच्यामुळे टाइम झाला, बाकी काही नाही. तिकडे मान नको करू आता, चल गप, हा गप गप. तर आता आम्ही निघलोय पटापट. यो काही निघे नाही अजून, कणत कुदत निघतो मागापासून. आगाले यालाय यो यो कोण यांनी पण तंबाखू खाल्ले. तंबाखू बघू रे, हा बघू, हे बघ चावून तंबाखू खात हे कटली दोघं. तंबाखू नाही राजी नाही खाल्ले. तर चला
आधी गावातले एक वांगाड म्हणले तांब्यात रुपये तो.
यार मला पाजदारो, चल यार मला पाजदारो, चल यार मला पाजदारो, कया भेटे ना पारो.
मग भेटू संजूला भेटू आज. संजू बिंजू येणार आहे.
संजू म्हणजे आमचं लंगोटी आहे बघ.
मग लंगोटी त्यांनी बोलवलंय म्हणून चालू, नाही तर कुठे गेलो असतो मित्रांनो. मग चला आता जाऊ कुठे भेटू. तर मित्रांनो आम्ही लिफ्ट मध्ये आलो आणि मग इकडे बघा ना, हे लिपस्टिक बिस्टिक लावली दोघे कपकन. यांनी पण लावली, यांनी पण लावली लिपस्टिक लावून चाललंय कुठे.
कधी लिपस्टिक लावले.
ड्रायव्हर म्हणजे खत्री हो खत्री. त्या दिवशी गाडी पाडायला आणली होती मागच्या ब्लॉग मध्ये. आता काय पाडतो ना काय नाही बाबा, मोडला यांनी टिप. तर मित्रांनो निघलो आता आम्ही. इकडे बघा ह्यो कसा बसलाय, दिसतो का नाही समजत नाही. हे कठीण काम आहे ना आमचा. पोहोचू आता आम्ही तिथं, ट्रॅफिक एकदम भरपूर आहे.
लागायला येते का?
तर मग भेटू आता पुढं तिथं संजूला. डायरेक्ट डायरेक्ट संजूला आम्हाला स्टेजवर बोलवलंय, ठीक आहे ना, स्टेजवर बोलवलं डायरेक्ट आज. का रोशा स्टेजवर?
मला बोललंय याला घेऊन चालले मी जोडला.
हा मग तेच काय तरी.
ताई आली मला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मित्रांनो, फायनली पोचलो. जागा नव्हती लावायला. इकडे बघा, ही गाडी आडवी होती, इथं काढली, उचलली, तिला इकडे ठेवली ना, लावली आमची मधी.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
तर चला आता दर्शन सिंगर, संजू सिंगर दोघं आले, दोघांना भेटू मस्त. स्टेजवर चाललो आता डायरेक्ट आम्ही. तर मित्रांनो, आम्ही आतमध्ये घुसलो, काकरला लाता बिता मारून. तर चला आता आतमध्ये जवळ जाऊ पुढे.
तुम्हाला बोललो आम्ही डायरेक्ट जवळ येऊ, तर आलो आम्ही. काय तुझा?
अरे तू कसं झालं इकडे?
मी आलो तर असंच चुकून आलो इकडे घुसलो. हे काय नाही, आम्हाला माहित पण नाही आहे काय.
काय आहे? हो त्या काय दिसतंय का काय ते?
कसलं बुट्टे माहित पण नाही आम्हाला.
आम्ही पण आणला असतो, माहित असतं. आम्ही नाही मोठा आणला असतं काय रे?
मग काय, चला आपला भाई चाललाय आता, संपला भाईचा विषय. बाय
याला पाठवा, याला पाठवा, त्या संजूला बोलवा.
संजूबाईसाठी थांबलोय आपण फक्त.
वतीनं Agri mohastav बदलापूर 2025 च्या निमित्ताने या ठिकाणी हा सन्मान होतोय.
भाई चालला आता. कमी टाइम झाला.
तर मित्रांनो, आता येतो संजू, बघा आता.
मराठी गाण्याला एवढं सपोर्ट करून मला सरप्राईज करतात. मी पण तुमच्यासाठी सरप्राईज आणायला पाहिजे की नाही? आणायला पाहिजे की नाही? तुम्ही नाचत नाहीये.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज. हिरोईन दिसते मी हिरोईन, थोडे दिवस थांब अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन.
नाचायचंय. स्टेप पाहू का?
चांदणी तोऱ्यान रेता डोळ्यावर झुलतय वाऱ्याशी वाटा, लुगड्यावर फरकी तिची बाजारी वटा.
3, 2, 1,
हसतय गालान शोभतय नाका, केसरान चांदणी तोऱ्यान रेता, डोळ्यावर झुलतय वाऱ्याशी वाटा, लुगड्यावर फरकी तिची बाजारी वटा.
अजून नाचायचं?
पण
सर्वांच्या हात वरती.
हात वरती.
क्या बात है.
प्रॉमिस करा सगळे नाचणार.
सगळ्यांनी उठायचंय.
नाही नाचताय तरी पण मला नाचता नाही येत, मी नाचतो.
Let's dance. उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ.
नाचणार नाचणार. सब खड़े हो जाओ,
संजू के शो में कोई नहीं बैठेगा.
कोई नहीं बैठेगा bro.
Come on, stand up.
सगळे नाचणार, सगळे गाणे वाजणार.
ओके, कोणतं गाणं पाहिजे?
Okay, to be bro, are you ready?
आवाज, आवाज.
Are you ready to be bro? Hello
कोणतं गाणं?
bro, bro, आपली पब्लिक मी पण नाचणार.
हाय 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 हाय.
गोंधळ नका करू please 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 please, नाही तर आम्ही जाऊ निघून इकडनं. ब्रो वाजव.
सगळ्यांनी बोलायचं.
2 3, come on, come on, come on.
तुला मी पाहिलंय खंडेरी डोंगर
Yo, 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 yo.
तुला मी पाहिलंय खंडेरी डोंगर.
Clap, clap. Come on.
माझ्या दिलाचे दरगान मनाचे स्वर्गान राणी ठेवीन तुला. माझ्या मामाचे मामीला काकाचे काकीला
3, 2, बघ भाऊ, पावर पावर ना बोल.
खूप मजा आली तुमचं सर्वांचं प्रेम बघून. असंच प्रेम करत राहा आपल्या जवळच्या आर्टिस्टवर. आणि खरंच thank you so much Sanju, तू मला इथे इन्व्हाइट केलंस. Thank you so much.
इन्व्हाइटचं काय हा काय तुझा हा काय bro?
Thank you, thank you so much.
हा काय की नाही? Come on, come on, come on.
Sing. सगळ्यांनी बोलायचंय. Come on. Everybody, sing with me. Let's go. Come on. Everybody, do the. Come on. Yo, sing this way. Jadoo. Tuza. 1, 2, 3, let's go.
सगळ्यांनी वाईब घ्यायची, ठीक आहे?
सगळे गाणार. Come on.
गेली तर गेली, तू येऊ नको परत. मला पण आता काय फरक नाही. तुझा just like a shape. Western western बोलायची त्याला तो आज तुझा बॉयफ्रेंड गजब रिलेशन है. बाबू तेरे बिना मर जाऊंगी, तुझे प्यार में कर जाऊंगी. इतना तेरा प्यार था मुझसे तो आज क्यों तेरा है
1, 2, 3, let's
मेरी छमिया क्या रह गई मेरे प्यार में कमियां, हाँ मेरी छमिया बता देना जरा, अरे ओ मेरी छमिया क्या रह गई मेरे प्यार में कमियां, हाँ मेरी छमिया. Say, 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 hey, मारे माते बाबा बोलो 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 जय सेवालाल, तारी गोरू न केरो तुआ, बोलो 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 जय सेवालाल, मारे माते बाबा बोलो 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 जय सेवालाल. मार गोर माटी दुनिया पराज कर रो, खरो केरो कोणी खोटी बात कर रो, मार गोर भाई सारे आज एक बन गे, गोर माटी छोरा हिप हॉप कर रो, बस्ती वरेरो पण लोकोने तांडरो, पीसी भायारो काम संजारो, मारो दादा शिकायो तो मना, आपणे गोरू मोटो चमन, तू बोले समत ई गोरू जात जगत बिजावच कर जराज, लोई भाया मने भाया, जत बिजाया सेवा भाया भाया, सेवा नामे ताकत तू कशी आहे जशी स्वर्गामधली परी घावली, हृदयाने जरा वीक आहे मी, तुझ्या विना नाही ओके मी, तू नदी मी सागर जणू मिळून तू सावली.
नाच नाच.
जीजू ओमने सांगितलेलं वाजवा फटाफट. Come on! Yeah, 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 yeah. Me old school, old school, ती जेन्झी, जेन्झी, ती सिटी वाली मी देसी, देसी तरी. ऐकू तिला जरा बी नाही, मनामध्ये जरा बी नाही, अरुणाच तिच्या नाही, अरुणाच तिच्या मागे चेली क्रेझी बरी.
Why so shy, shy, shy?
सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग? अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग? अरे सुंदरी सुंदरी कधी कधी क्राईम कधी सेना तुला स्वतः करता टेस्ट भले
नाच नाच.
तर फायनली मित्रांनो निघलो आता आम्ही, झाला शो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर कमेंट मध्ये सांगा. भेटू पुढे, आवाज नसेल येणार आता. अरे बाबा हे ड्रायव्हर ड्रायव्हर आणल्या कतरी. पब्लिक बघा, गर्दी गर्दी जास्त आहे, गर्दी जास्त आहे. तो ब्लॉग साठी लाईट मारून पायाला त्याच्या वात आला. आता Murbad ला जायची, इथून कमी टाइम होईल का? 11 10:30 वाजले. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो रूमवर. आणि ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जास्त काही बोलायला भेटलं नाही आम्हाला, जेवढं काही तुम्हाला दाखवलंय ते बघा तुम्ही एकदम मस्त. आणि भेटू असंच नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग तुम्हाला आवडला का ते तुम्ही सांगा नक्की. आणि आमचे ब्लॉग तुम्हाला आवडतात का ते पण सांगा कमेंटमध्ये. असे नवीन नवीन ब्लॉग बनवत राहू. भेटू एकदा नवीन ब्लॉगमध्ये परत. बाय.